नमस्कार. शेतकऱ्यांना आनंदाची बाब आहे की आपलं गिरणा धरण यावर्षी जवळपास 75% आतापर्यंत भरलं आहे आणि पाण्याचा फ्लो जर पाहिला तर जवळपास 90% आपलं धरण भरेल, ही शेतकऱ्यांकरता आनंदाची बाब आहे. आपण काही पाटबंधाऱ्यांच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की जिथे जिथे शेतकऱ्यांची मागणी आहे तिथे पाटाच्या चारीमध्ये पाणी सोडावं. जिथे शेतकऱ्यांना अडचण येते तिथे आपण सोडण्यास त्यांना मनाई केलेली आहे. तरी येत्या काळामध्ये आपल्या शेतकऱ्यांना गव्हाला पाणी मिळेल अशी खात्री आपल्या सगळ्यांना आहे. त्यामुळे यावेळेस आपण सगळ्या शेतकऱ्यांनी या गोष्टीचा विचार करावा की जिथे जिथं चाऱ्या नादुरुस्त आहे त्याची माहिती आम्हाला एवढ्या 8 दिवसात द्यावी, जेणेकरून टेलपर्यंत पाणी पोचू शकेल. सगळ्या शेतकऱ्यांना पुन्हा माझा नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.